बिजली चमकती है तो आसमां बदल देती है, बिजली चमकती है तो आसमां बदल देती है, आंधी उड़ती है तो दिन रात बदल देती है, आंधी उड़ती है तो दिन रात बदल देती है, जब गरजती है नारी शक्ति तो इतिहास बदल देती है, इतिहास बदल देती है. अहो, आजच्या दशकात महिलांवर किती अत्याचार, बलात्कार होत आहे. आपल्या भारताला स्वतंत्र तर मिळाले, पण महिलांना संरक्षण कधी मिळणार? अहो, मागच्या दशकात एक माणूस दोन तीन लग्न करायचा, ती तर परंपरा आता गेले. मग आजच्या दशकात महिलांवर इतके अत्याचार का होत आहे? वर्षात तर तीन चारदा सहज पोलीस स्टेशनमध्ये केस बघायला मिळते. याच्यावर कारवाई कोण करणार? याच्यावर कारवाई कोण करणार? बलात्कार आणि अत्याचारला पूर्णविराम कधी मिळणार? मंत्री आपले इतकं सुरक्षण ठेवतात की त्यांच्या मागे पुढे सहज आठ नऊ पोलीस किंवा बॉडीगार्ड असतात. तर मंत्री आपलं इतकं सुरक्षण ठेवतात तर जनता असो किंवा ज- महिलांचे सुरक्षण का ठेवत नाही? तर त्या तर या तर आपल्या व्यासपीठाला विषय मिळतो की महिलावरील वाढत्या अत्याचारावर सरकारही जबाबदार आहे. सन्मान्य व्यासपीठ, तज्ज्ञ परीक्षकगण व इथे जमलेल्या माझ्या विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुम्हाला महिलावरील वाढत्या अत्याचारावर सरकारही जबाबदार आहे याविषयी माझे मनोव्यक्त करण्यास मी इथे ठामपणे उभे आहे. महिला अत्याचार म्हणजे खून, विनयभंग, बलात्कार, बालहत्या, घरगुती हिंसाचार यांचा समावेश होतो. दरवर्षी भारतात महिलांवरचे अत्याचार प्रमाण वाढतच आहे. शहर असो किंवा गाव असो, आजच्या तरुणी कुठेही सुरक्षित नाही. मग मग मनात राहून राहून एकच प्रश्न निर्माण होतो की याला जबाबदार कोण? सरकार, पोलीस की खुद तरुणी? अगदी दिल्लीतील एक अत्याचाराचे प्रकरण घडले, त्यानंतर आंदोलने झाले, पण गुन्हेगारा मुक्ते पण गुन्हेगारा पुन्हा मुक्तेपणा सुटला ना? असे आपण अनेक उदाहरणं सांगू शकतो. प्रश्न असा पडतो की बलात्कार करण्याची प्रवृत्ती का फोफवत आहे? ह्याची पहिली कारण म्हणजे फोफवलेली भ्रष्टाचार, दुराचार आणि अत्याचार. बलात्कार केल्यानंतर आपण पकडलं गेलो तरी पोलिसांना मॅनेज करू शकतो अशी मानसिकता त्या गुन्हेगाराची झालेली आहे. मोठे मोठे गुन्हेगारी राजकीय पुढारी हे राजकीय पुढारी बलात्काराच्या खटल्यातून निर्दोष सुटले आहेत. आपल्या भारतीय कायदा आपल्या भारतीय कायदा सुधारणा केली पाहिजे. कायदा कडक व कठोर व्हावे. हा गुन्हा रिअरेस्ट ऑफ रिअर समजून गुन्हेगाराला फाशीची शिक्षा दिली पाहिजे. समाजातील एकूण चित्र पाहिले तर आजच्या स्त्रिया यद्यपि सुरक्षित नाही एवढे मात्र खरं आहे. जो स्त्रियांचा अपमान करतो तो आईचा अपमान करतो, जो स्त्रियांचा अपमान करतो तो आईचा अपमान करतो आणि जो आईचा अपमान करतो तो देवाचा अपमान करतो. जो आईचा अपमान करतो तो देवाचा अपमान करतो आणि जो देवाचा अपमान करतो त्याचे विनाश निश्चय आहे, त्याचे विनाश निश्चय आहे. या सर्व पार्श्वभूमीवर सरकार मात्र महिला सुरक्षेच्या बाबतीत मूग गिळून गप्प बसले आहे. पोलीस यंत्रणा दबावाखाली काम करीत आहे. औरंगाबादचे राष्ट्रवादी अनेक युवा नेते बलात्काराच्या गुन्ह्यात आजही अटक होऊ शकले नाही. महिला आयोगाचे विद्यमान अध्यक्ष विरोधी पक्षातील नेत्यावर उठता बसता टीका करत असताना सत्ताधारी पक्षातील कार्यकर्त्या एफ I का दाखल होत नाही? याविषयी कधी आवाज उठवणार? गुन्हेगाराच्या वाढत्या संख्येची जबाबदारी कोण घेणार? गुन्हेगाराची वाढत्या संख्येची जबाबदारी कोण घेणार? गुन्हेगारांना शिक्षणापर्यंत पोहोचवण्याकरता सरकारी यंत्रणा कंबर कसून कधी उभी राहणार? या प्रश्नाच्या उत्तराकरिता महाराष्ट्रातील बहिणी आस लावून बसले आहेत. जे आमचे एकनाथ शिंदे जे महिलांसाठी लाडकी बहिणा आयोजन त्याच लाडकी बहिणी सरकारांना प्रश्न विचारत आहे, अहो सरकार, तुम्ही आम्हाला दीड हजार रुपये देऊ नका, आम्ही तुम्हाला दोन हजार रुपये देतो, तुम्ही महिलांना सुरक्षण ठेवा. सतत आता मी एवढंच मला असं वाटतं की मीरा की अमर भक्ती जहर से मर नहीं सकती, मीरा की अमर भक्ति जहर से मर नहीं सकती, झांसी वाली रानी है किसी से डर नहीं सकती, झांसी वाली रानी है किसी से डर नहीं सकती. मदर टेरेसा कल्पना हो या सोनिया, मदर टेरेसा कल्पना हो या सोनिया, असंभव क्या है इस दुनिया में जो नारी कर नहीं सकती, असंभव क्या है इस दुनिया में जो नारी कर नहीं सकती. एवढे बोलून मी माझं भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.